विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी Vinodkumar Mane, Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजपासून सुरू होणाऱ्या इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी महाराष्ट्रातील तमाम माझ्या विद्यार्थी मित्रांना परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे सर्व पेपर चांगले जावोत. तुम्ही खूप जी मेहनत घेतलेली आहे, जो वर्षभरापासून अभ्यास केलेला आहे आणि त्या अभ्यासाची खरी कसोटी जी आहे ती आजपासून या परीक्षेरूपी युद्धातून तुम्हाला लावायची आहे आणि आशा आहे या परीक्षेमध्ये तुम्हाला भरघोस यश मिळेल आणि तुम्ही तुमच्या ध्येयाच्या क्षितिजापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचाल. विद्यार्थी मित्रांनो, आज दहावीची परीक्षा सुरू होत आहे आणि या दहावीच्या परीक्षेसाठी परीक्षा सेंटरवर तुम्हाला लवकर पोहोचायचं आहे. अर्ध्या तासाच्या आधी तुम्हाला त्या ठिकाणी पोहोचून जायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा सेंटरला जात असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की लवकर निघायचं घरून. मग तुम्हाला बसनी जायचं असेल, ॲटोनी जायचं असेल, सायकलने जायचं असेल, पण मात्र स्वतः बाईक चालवत तुम्ही अजिबात जाऊ नका. तुम्हाला सोडून मागायचं असेल तर तुमच्या आईबाबांना सोडून मागा. लवकर जा आणि पेपर बिनधास्तपणे सोडवा. कुठल्याही प्रकारची भीती जी आहे ती मनात बाळगू नका आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं, म्हणजे मनात कुठल्याही प्रकारची शंका कुशंका न ठेवता तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. परीक्षेला कुठल्याही प्रकारे घाबरू नका. चांगल्या प्रकारे तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. आणि एवढंच नाही तर परीक्षेला निघताना तुम्हाला सर्व साहित्य जे आहे, जसं तुम्हाला परीक्षेचं ओळखपत्र भेटलेलं असेल, म्हणजे परीक्षा हॉल तिकीट, ते घेऊन जा. किमान 3 पेन तुमच्याकडे असलं पाहिजे. पेपर लिहिताना एकतर ब्लू किंवा ब्लॅक, म्हणजे निळ्या किंवा काळ्या रंगाच्या पेपरचा म्हणजे पेनचाच वापर करा. एवढंच नाही तर एक सिस पेन्सिल घेऊन घ्या, स्केल घ्या, शॉर्पनर घेऊन जा. एवढंच नाही तर पाण्याची बाटली पण तुम्ही सोबत घेऊन जा. पेपर देत असताना कधीही उठू नका, तुमचा वेळ वाया जाईल आणि बिनधास्तपणे पेपर आपल्याला सोडवायचा आहे. एक हँडकर्चिप घेऊन जा सोबत, रुमाल घेऊन जा, घड्याळ घेऊन जा. आणि एवढंच नाही तर शुद्ध हलका सात्विक आहार करा, भाजीपोळी खा, वरण भात खा आणि एकंदरीत परीक्षेच्या काळामध्ये तुम्हाला तुमचं आरोग्य देखील सुदृढ ठेवायचं आहे. एवढंच नाही तर तुम्हाला घरून निघताना मात्र एक गोष्ट अजून लक्षात ठेवायची आहे की आपल्याला सेंटरवर पोहोचत असताना काही वेळेला रस्त्यावरती ट्रॅफिक असतो आणि त्याच्यामुळे कधी वेळेला जाम असतो, तर त्याच्यामुळे आपल्याला लवकर पोहोचता येत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्हाला परीक्षेच्या अर्धा तास आधी सेंटरवर तुम्हाला पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. एवढंच नाही तर परीक्षा हॉलमध्ये जाताना जिथं तुमचा नंबर असेल तर त्या ठिकाणी तुमचा बेंच हलतो आहे का ते बघा. हलत असेल तर कुठं काही लागते का हे सांगा. आणि अशा प्रकारे आणि एकंदरीत तुमच्या आजूबाजूला काही पडलेलं आहे का ते बघून घ्या. आणि एवढंच नाही तर मनामध्ये एक सकारात्मक सूचना ठेवा की माझा पेपर आज खूप छान जाणार आहे, मी पेपर खूप छान सोडवणार आहे आणि मी माझा अभ्यास देखील छान झालेला आहे आणि मनात कुठल्याही प्रकारची भीती न ठेवता तुम्हाला तो पेपर सोडवायचा आहे. मित्रांनो, परीक्षा देत असताना जर एखादा प्रश्न अवघड असेल तर घाबरून जाऊ नका, त्याला सामोरे जा. तुम्हाला जे अवघड वाटत असतील ते इतर विद्यार्थ्यांनाही अवघड वाटतात आणि त्यातल्या त्यात प्रत्येक प्रश्न धीरानं सोडवा, उत्तर लिहिण्याचा पुरेपूर प्रयत्न करा आणि कुठल्याही प्रकारचं ताण अजिबात घेऊ नका. आणि खूप सोपे प्रश्न असतील जे तुम्हाला येत असतील तर ते सोडवण्यासाठी खूप घाई पण करू नका. त्यामुळे काय असतं की सिल्ली मिस्टेक होण्याची भीती असते. आणि एवढंच नाही तर पेपर देत असताना पेपर माझा छान जाणार आहे हाच विचार करा. आणि परीक्षेचं लेखन करत असताना परीक्षा आपल्याला जी उत्तरपत्रिका भेटते ना ती उत्तरपत्रिका नेहमी टापटीप असलं पाहिजे, चांगली असली पाहिजे, तुमचं लेखन चांगलं असलं पाहिजे आणि उत्तरपत्रिका कुठल्याही प्रकारे रंगवू नका. कारण एक आदर्श उत्तरपत्रिका तुम्हाला सोडवायची आहे, आदर्श उत्तरं तुम्हाला लिहायचं आहेत. स्वच्छ अक्षरामध्ये तुम्ही तुमचा रोल नंबर, केंद्र क्रमांक, दिनांक, विषयाचं नाव आणि तुमचं रोल नंबर अंकामध्ये आणि आकड्यामध्ये दोन्ही पद्धतीनं तुम्हाला लिहायचं आहे. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. एवढंच नाही तर प्रश्न नीट वाचा, काय विचारलेलं आहे तेच प्रश्न जे आहेत ते त्याचं उत्तर बरोबर लिहा आणि उत्तराचा आराखडा महत्त्वाचा जो आपल्याला लिहायचा आहे तो आपल्याला लिहायचा आहे. उत्तर लिहित असताना पुरेपूर समास द्या, प्रश्नाचा क्रमांक व्यवस्थित तुम्हाला घाला आणि एवढंच नाही तर सुटसुटीत लिहा, म्हणजे परीक्षकाला तुमची उत्तरपत्रिका अगदी अट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण एखाद्या कार्यक्रमाला जातो आणि स्वतःला जसं ज्या पद्धतीनं आपण नटून थटून जातो ना, अगदी तशा पद्धतीनं तुमची उत्तरपत्रिका असली पाहिजे आणि छान पद्धतीनं तुम्हाला ते लिहिता आलं पाहिजे.
व्याकरणिकदृष्ट्या निर्दोष असं लेखन जे आहे ते तुम्हाला करता आलं पाहिजे. जेवढ्या गुणांसाठी प्रश्न विचारलेला असेल तर तेवढंच लिहा, जास्तच भरपूर म्हणजे लिहत बसू नका. एखाद्या प्रश्नाचं उत्तर मला येतं आणि त्यामुळे मी ते अधिकाधिक लिहीन असं कधीही करू नका. एवढंच नाही तर छान पद्धतीनं लिहा. मग आज marathi व्याकरणाचं, marathi कुमार भारती या विषयाचा पेपर तुम्हाला आहे आणि त्या अनुषंगानं लिहित असताना वर शिरोरेषा द्या. व्याकरणिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारच्या चुका करू नका. व्याकरणिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारच्या चुका न करता आपल्याला छान पद्धतीनं पेपर सोडवायचं आहे. आणि पेपर देत असताना कुणालाही घाबरू नका आणि तुम्ही छान पद्धतीनं वर्षभर अभ्यास केलेला आहात आणि मला माहिती आहे की तुम्ही छान पद्धतीनं अभ्यास केलेला आहात आणि उद्याच्या या देशाचे भावी तुम्ही नागरिक आहात, आधारस्तंभ आहात, भविष्य आहात आणि त्याच्यामुळे या भारताची उद्याचं भविष्य हे तुमच्यावर अवलंबून आहे. चांगले विद्यार्थी निपजले पाहिजे, चांगले विद्यार्थी घडलं पाहिजे आणि या अनुषंगाने विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुमचं देशाचं नाव, तुमच्या आईवडिलांचं नाव, तुमच्या शिक्षकांचं नाव तुम्हाला खूप मोठं करायचं आहे आणि या अनुषंगाने आजपासून होणारी जी परीक्षा आहे ती बिनधास्तपणे तुम्ही द्या, छान पद्धतीनं पेपर सोडवा आणि तुम्हाला भविष्यामध्ये जे काही होण्याचं जे स्वप्न तुम्ही बघितलं असाल किंवा जे जे काही ध्येय तुम्ही गाठण्याचा प्रयत्न करत असाल तर त्या अनुषंगानं तुम्हाला प्रयत्न करायचा आहे आणि निश्चितपणे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या क्षितिजापर्यंत जाल. आणि परीक्षेसाठी पुनश्च तुम्हाला मी Vinodkumar Mane, Mane Guruji, माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र.